मकर राशी एक ते सात डिसेंबर पाच मोठ्या घटना घडणार, ब्रह्मदेवाची मोठी उलथापालथ. मकर राशीच्या जातकांनो, डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या आयुष्याच्या आकाशात ग्रहांचा एक असा अविस्मरणीय आणि शक्तिशाली खेळ सुरू होणार आहे, जो केवळ योगायोग नाही, हा नशिबाचा एक निर्णय टप्पा आहे. या आठवड्यात शनी, मंगळ आणि गुरुचा विशिष्ट संयम तुमच्या जीवनात नऊ मोठे बदल घेऊन येत आहेत. हे बदल तुमच्या संयमाचे आणि आत्मविश्वासाची मोठी कसोटी घेणारे असतील. अनेक दिवसांपासून तुमच्या कामात, नात्यात किंवा आर्थिक बाबतीत ज्या गोष्टी स्थिर झाल्या होत्या त्या आता अचानक ठरणार आहेत. तुमच्या मनात उत्सुकता निर्माण होईल की नेमके हे बदल कोणत्या दिशेने जातील. या काळात तुमच्या आजूबाजूला काही गुप्त शक्ती सक्रिय होतील. जे लोक तुमच्या प्रगतीचा मत्सर करतात त्यांचे खरे चेहरे तुमच्यासमोर येतील. कामाच्या ठिकाणी आणि कौटुंबिक वातावरणात एक भीती आणि अस्वस्थता जाणवू शकते, कारण तुम्हाला कळणार नाही की कोण तुमच्या बाजूने आहे आणि कोण तुमच्या विरोधात कट रचत आहे. ही परिस्थिती तुम्हाला मानसिकता गोंधळात पाडू शकते, म्हणूनच तुम्हाला पूर्णपणे सावध राहण्याची गरज आहे. या सस्पेन्सचा शेवट तुमच्यासाठी काय घेऊन येतो हे मकर राशीसाठी पाहण्यासाठी तयार राहा. परंतु मकर राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा की हे ग्रहयोग तुम्हाला घाबरवण्यासाठी नाहीत, तर मोठ्या संधी देण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही या आठवड्यात सावधगिरी बाळगली आणि योग्य निर्णय घेतले तर नऊ मोठे बदल तुमच्यासाठी नऊ प्रचंड संधीमध्ये रूपांतरित होतील. तुमची प्रतिष्ठा, तुमची यश आणि तुमचे आर्थिक भविष्य पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याची संधी घेऊन आला आहे. मकर राशीच्या जातकांनो, या आठवड्यात तुमच्या कार्यक्षेत्रावर थेट प्रहार होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या मनात चिंता वाढेल. तुम्ही विश्वास ठेवलेला सहकारी किंवा जवळचा मित्र कामाच्या ठिकाणी तुमच्याबद्दल खोटी माहिती पसरवण्याचा प्रयत्न करू शकतो. तुमच्या मेहनतीने मिळवलेल्या यशाचा बदनाम करण्याचे प्रयत्न होतील. हा गुप्त शत्रू अत्यंत चतुर आहे. तो तुमच्या चेहऱ्यावर गोड बोलेल, पण पाठीमागे तुमच्या कानात कामामध्ये अडचणी निर्माण करेल आणि तुमच्या गोपनीय गोष्टींचा वापर करेल. तुमच्या प्रतिष्ठेवर एक मोठी कसोटी यायला यायची शक्यता आहे. तुमच्या एखाद्या चुकीच्या शब्दांचा किंवा विधानांचा मोठा भाव केला जाईल. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा दबाव तुमच्यावर येईल. ऑफिसमध्ये किंवा सार्वजनिक जीवनात तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न होईल. हा सस्पेन्स तुम्हाला सतत अस्वस्थ करेल की हा छुपा वार नेमका कोणत्या दिशेने आणि कोणाकडून होत आहे. तुम्हाला प्रत्येक कृती दोनदा तपासून घ्यावी लागेल. पण मकर राशीच्या जातकांनो, या आव्हानातच तुमचे नेतृत्व सिद्ध करण्याची संधी दडली आहे. मंगळाचा प्रभाव तुमचा निर्णय घेण्याची ताकद देईल. तुमच्या विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी तुमचे प्रामाणिक काम आणि निष्ठा तुम्हाला विजय मिळवून देईल. ज्यांनी तुमचे नाव खाली खेचण्याचा प्रयत्न केला त्यांचे प्रयत्न वाया जातील आणि तुमची प्रतिष्ठा आणखी उंच होईल. हा काळ तुमच्या विरोधकांचे पत्ते उघड पाडण्यासाठी आला आहे. मकर राशीच्या जातकांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये मोठी उलथापालथ होईल.
प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन किंवा कौटुंबिक सदस्यांमध्ये गैरसमज आणि शंका निर्माण होऊ शकतात. ज्यांच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता त्याच व्यक्तीकडून भावनिक धोका मिळण्याची भीती निर्माण होईल. हे गैरसमज नैसर्गिक नसून तुमच्या नात्यात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढल्यामुळे निर्माण होत आहे. या काळात तुम्हाला भूतकाळातील एखाद्या दुखावलेल्या व्यक्तीचे पुनरागमन किंवा तिच्याबद्दलची चर्चा ऐकायला मिळू शकते. ही व्यक्ती तुमच्या मनात उत्सुकता आणि जुन्या जखमा पुन्हा ताज्या करू शकते. तिचा हेतू शुद्ध आहे की नाही याबद्दल मनात सस्पेन्स आहे. या व्यक्तीच्या अचानक आगमनाने तुमचे सध्याचे संबंध भावनिक गोंधळात पडू शकतात. पण मकर राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्या नात्यांची खरे खरेदी खोटेपणा ओळखण्यासाठी आला आहे. ज्यांचे नाते खरे आणि प्रामाणिक आहे ते या परीक्षेमुळे अधिक घट्ट होतील आणि खोट्या नात्यांची पर्वा न करता तुमचा आत्मविश्वास आणि समजूतदारपणा तुम्हाला या भावनिक कसोटीतून यशस्वीपणे बाहेर काढले. मकर राशीच्या जातकांनो, या आठवड्यात तुमच्या आर्थिक जीवनात मोठे आणि अनपेक्षित बदल करू शकतात. येणे असलेले पैसे अडकतील किंवा एखाद्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. या काळात कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. आर्थिक व्यवहारात तुम्हाला भीती वाटू शकते, कारण विश्वासातील व्यक्तीकडूनच पैसा बोलण्याची शक्यता आहे. कर्जाचा ताण वाढतील किंवा अनपेक्षित खर्च डोकेवर काढू शकतात. तुमच्या मनात उत्सुकता निर्माण होईल की ही आर्थिक स्थिरता किती काळ टिकेल आणि कोणती गोष्ट तुम्हाला या परिस्थितीतून वाचवू शकेल. परंतु मकर राशीच्या जातकांनो, या आर्थिक धोक्यातून तुम्हाला एक मोठी सकारात्मक संधी मिळणार आहे. शनिदेव तुम्हाला आर्थिक शिस्त शिकवतील. जर तुम्ही आठवड्यात सावधगिरीने व्यवहार केले तर त्या नावानंतर लवकरच तुमच्या अडकलेले पैसे परत मिळतील आणि तुमच्यासाठी स्थिर धनलाभाचे मोठे योग सुरू होतील. मकर राशीच्या जातकांनो, कामाचा आणि मानसिक तणावाचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर होण्याची देखील शक्यता आहे. या आठवड्यात अचानक थकवा, डोकेदुखी किंवा शरीरातील वेदवा वेदना जाणवू शकतात. हा केवळ शारीरिक ताण नसून नकारात्मक विचारांचा आणि आजूबाजूच्या लोकांच्या मत्सराच्या नजरेचा परिणाम असू शकतो. रात्रीची झोप न लागणे किंवा विचित्र स्वप्न पडणे यामुळे तुमच्या मनात अस्वस्थता आणि भीती वाढेल. शरीराच्या लक्षणांमुळे तुम्ही सस्पेन्समध्ये राहाल की हे सामान्य आजार आहेत की तुमच्यावर बाहेरील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे. ताण आणि चिंता यामुळे तुमच्या निर्णय क्षमतेवरही परिणाम होऊ शकतो. पण मकर राशीच्या जातकांनो, ही आरोग्याची कसोटी तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आली आहे. गुरुचा प्रभाव तुम्हाला नैसर्गिक संरक्षण देईल. तुम्हाला फक्त मानसिक शांतता राखण्याची गरज आहे. थोडा वेळ ध्यान आणि योग केल्यास तुम्ही या तणावावर सहज मात कराल. हा काळ संपताच तुमचे आरोग्य झपाट्याने सुधारेल आणि तुमची ऊर्जा परत येईल. मकर राशीच्या जातकांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या घरामध्ये आणि कुटुंबात एक भावनिक आणि ऊर्जात्मक तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे.
लहान सहान गोष्टींवरून मोठे वाद किंवा मतभेद वाढू शकतील, ज्यामुळे घरातील वातावरण तणावपूर्ण होईल. जवळच्या नातेवाईकांशी गैरसमज निर्माण होऊन मन दुखवली जाऊ शकतात. या काळात तुमचे एकटेपणा, एकटे बसावंसं वाटेल किंवा लोकांपासून दूर राहावंसं वाटेल असे संकेत मिळू शकतील. घरातील या अचानक झालेल्या कलहांमुळे तुमच्या मनात उत्सुकता निर्माण होईल की नेमके घरात कोणती नकारात्मक ऊर्जा सक्रिय झाली आहे. जेव्हा कुटुंबातील सदस्यांना एकमेकांच्या भावना समजून घेण्याची गरज असते, पण मकर राशीच्या जातकांनो, शांतता राखणे हाच यावरचा उपाय आहे. वाद वाढवू नका. जर तुम्ही शांत राहिलात तर नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर प्रभाव पडू शकणार नाही. या आठवड्याच्या शेवटी आणि प्रेम कायम जिंकते हे लक्षात ठेवा. मकर राशीची जातकांनो, सर्व आव्हानांवर मात केल्याने हा आठवडा त्यासाठी एक मोठा आणि अनपेक्षित धनलाभ घेऊन येत आहे. ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या आयुष्यात स्थिर आणि प्रचंड आर्थिक ऊर्जा सक्रिय होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून थांबलेले तुमचे काम आता वेगाने पूर्ण होईल. कुठून येईल हा धनलाभ? जुन्या गुण जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा फायदा, व्यवसाय मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळणे, नोकरी पग किंवा नोकरीत पगारवाढ, प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. घरात समृद्धी येणार आहे. ही उत्सुकता तुमच्या मनात आनंद निर्माण करेल की आता सर्व कष्टांचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. मकर राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्यासाठी यशाचा राजयोग घेऊन येत आहे. तुमचे भविष्य अत्यंत सुंदर आणि यशस्वी असणार आहे. या विजयाला अधिक मजबूत करण्यासाठी पूजा करा. तुमच्या आत्मविश्वासाने सर्व तुम्ही परीक्षा जिंकले आहात. मकर राशीचे जातकांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.